Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे आपल्या इतर रेसिपींप्रमाणे. इथे पाहू शकता तुम्ही, खूप छान टम्म फुगलेले असे कुरकुरीत वडे आपले दिसत आहेत. चला मग कृतीकडे वळूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यावा लागेल. खिचडी करायची असो किंवा साबुदाणा वडा, दोन्हीमध्येही साबुदाणा व्यवस्थित भिजणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तो खूप चिकट होता कामा नये, त्यासाठी पाण्याचं योग्य प्रमाण असणं खूप महत्त्वाचं आहे. इथे आपण पाहू शकतो, मी दोन तीन पाण्याने स्वच्छ साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण अगदी अर्ध बोट भिजेल एवढाच साबुदाणा मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी अर्ध भिजेल तेवढाच पाणी टाकून आपण साबुदाणा सहा ते सात तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. म्हणजे आपल्याला जर सकाळी वडे करायचे तर आपण रात्रभर साबुदाणा भिजत घातला तर तो अतिशय छान फुलतो. जेवढा साबुदाणा चांगला भिजेल तेवढाच साबुदाणा अतिशय छान टम्म फुगतो. इथे मी आपण वड्याचं पीठ मळण्यासाठी काय काय सामान घ्यायचे ते दाखवलेलं आहे. आपला भिजलेला साबुदाणा जाडसर कूट बनवून घेतलेला आहे मी आणि लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये लसूण नाही आहे, ती मिर्च पावडर आहे. आणि दोन उकडलेले बटाटे आणि चार ते पाच मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी साबुदाणा काढून घेतलेला आहे आणि बटाटा अगदी हाताने स्मॅश करून रफली स्मॅश केलेला आहे, त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मिर्च पावडर आपण कलरसाठी यूज करत आहोत, त्यामुळे काय वडे असे पांढरट दिसत नाहीत, अतिशय छान लालसर रंगावर तळल्यानंतर दिसतात. आणि त्यानंतर आपण हिरव्या मिरचीचा ठेचा जो बनवलेला होता तो आणि चवीपुरतं मीठ टाकून सगळं मिश्रण अगदी हलक्या हाताने मळून घेणार आहोत. खूप जोर देऊन त्या मळ मळत बसायचं नाही आहे, नाहीतर बटाट्यामुळे साबुदाण्याला पाणी सुटतं आणि वडा आपला सॉफ्ट बनतो. त्यामुळे आपण इथे पाहू शकतो अतिशय हलक्या हाताने मी पूर्ण मिक्सचर हे मिक्स करून घेत आहे. खूप दाबत बसायचं नाही आहे. यामध्ये मीठ थोडंसं उचलून टाकायचं आहे. बटाटा आणि साबुदाण्यामुळे थोडंसं मीठ उचलून असेल तर अतिशय टेस्टी लागतात. इथे आपलं सगळं मिश्रण अतिशय छान एकत्र करून झालेलं आहे. त्यानंतर मी ते चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि ते हाताला लावून आपण वड्याची गोळी बनवून घेणार आहोत. वडा खूप जाड नाही बनवायचा, जाड बनल्यानंतर नंतरही तो सॉफ्ट बनतो आणि तेवढा तळण्यासाठीही खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही ते मी दाखवते तुम्हाला, अगदी त्याप्रमाणे आपण पातळ वडे बनवून घेणार आहोत. म्हणजे आतून अगदी छान पोकळ बनतात आणि वरून कुरकुरीत.
वडा फोडल्यानंतर तुम्हाला पुढे कळेलच, अतिशय छान मोकळा दिसत आहे आतून. अशाच प्रकारे आपण इतर वडेही बनवून घेणार आहेत. मी तर तुम्हाला दोन तीन वडे बनवून दाखवत आहे. अगदी सिंपल आपण हाताने सगळ्या साईडने थोडंसं थापून प्रेस करून घेणार आहोत आणि खूप जाड बनवलेले नाही आहेत वडे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, पण तरीही त्यामध्ये काही ट्रिक्स यूज केल्या तर ती अजून जास्त टेस्टी बनते. आणि या पद्धतीने तुम्ही वडे केले तर ते तासभर अगदी आरामात कुरकुरीत राहतात. इथे माझे मी अर्ध्या पिठाचे वडे बनवून घेतलेले आहेत. एक वाटी आपण साबुदाणा भिजवला होता, त्याचा डबल भिजल्यानंतर होतो, त्या प्रमाणात चौदा ते पंधरा वडे आपले यामध्ये होतात. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण हे पूर्ण वडे हाय फ्लेमवरच तळून घेणार आहोत. त्यासाठी खूप जास्त लो फ्लेम करण्याची गरज नाही आहे. अगदी पाच मिनिटात अगदी फुल फुल फ्लेमवर अगदी छान तळले जातात वडे. अगदीच वाटलं की वडा खूप जास्त लाल होतोय तर थोडासा तळल्यानंतर तुम्ही लो टू मीडियम हीट करून कुरकुरीत होईपर्यंत ठेवू शकता, पण लो फ्लेमवर अजिबात तळायचे नाही आहेत. आणि सुरुवातीला वडा टाकल्यानंतर वडा पलटण्याचीही घाई करायची नाही आहे, नाहीतर त्यामध्ये चमचा घेतला असेल किंवा आपण जो झाऱ्या यूज करतो वडे काढण्यासाठी तो त्यामध्ये जाऊन आतमध्ये तेल जाऊ शकतं. इथे आपण पाहू शकतो एक साईडने पूर्ण छान सेट झाल्यानंतर मी वडे पलटून घेतलेले आहेत. आणि हे जे वडे चिकटलेले असतात आपण पा तेलात सोडल्यानंतर तेही लगेच काढण्याची घाई करायची नाही. एकदा वडे छान तळून झाले की आपोआप ते एकमेकांपासून वेगळे होतात. ते आपण पाहू शकतो वडे आपले छान वेगळे झालेले आहेत आणि मस्त लाल रंगावर मी तळून घेतलेले आहेत. अतिशय छान फुगलेले दिसत आहेत. आपण इथे पाहू शकतो अतिशय छान टम्म फुगलेले आहेत आणि मस्त लालसर रंगावर रंग येईपर्यंत कुरकुरीत असे वडे आपण तळून घेणार आहोत. या प्रोसेसमध्ये बटाटा उकडतानाही आपल्याला काळजी घ्यायची आहे. बटाटे उकडताना आपण जर पटकन उकडावेत म्हणून आपण बटाटा कट करून जर उकडायला टाकत असू तर तेव्हा तेव्हाही आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की बटाटे डिरेक्टली पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकायचे नाही आहेत. त्यामध्ये तुम्ही एखादा छोटासा डब्बा ठेवून त्यामध्ये बटाटा ठेवून घेऊ शकता. अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे. इथे मी अजूनही वडे टाकलेले आहेत तळण्यासाठी, तेही आपले छान तळून असे तयार आहेत आणि फुल फ्लेमवरच मी वडे तळून घेतलेले आहेत.
फ्रेंड्स, माझ्या इतर रेसिपीजप्रमाणे ही ही रेसिपी अतिशय साधी, सोपी आणि टिप्सनी भरलेली होती. तुम्हाला माझ्या अशाच अजून नवनवीन छान रेसिपीज पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. इथे आपले सगळे वडे तर बनवून तयार आहेत. तुम्ही त्याचा क्रिस्प मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय सुंदर बनलेले आहेत. अगदी एक तासापर्यंत आरामात हे वडे असेच कुरकुरीत राहतात. फक्त डिरेक्टली ताट वगैरे झाकून ठेवायचं नाही आहे आपल्याला. एखादी जाळी किंवा आपण पुरण जे वाटतो ती जी जाळी असती ती त्याच्यावर ती पालथी घालून आपण झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते मॉइश्चर पकडून सॉफ्ट बनणार नाहीत. इथे मी वडा तुम्हाला फोडून दाखवलेला आहे. दोन्ही वडे तुम्ही पाहू शकता आतून अतिशय छान पोकळ असे झालेले आहेत आणि वरून crispy. Thank you so much for watching my video.